कडेगाव नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवकपदी काँग्रेसचे नामदेव रासकर. कडेगाव नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवकपदी काँग्रेस पक्षाचे नामदेव विठोबा रासकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले तर सहाय्यक अधिकारी म्हणून मुख्याधिकारी पवन मेहत्रे यांनी काम पाहिले. कडेगाव नगरपंचायतचे काँग्रेसचे स्वीकृत नगरसेवक सिद्दीक पठाण यांनी राजीनामा दिल्याने कडेगाव नगरपंचायतमध्ये स्वीकृत नगरसेवकची निवड प्रक्रिया पार पडली. काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेसचे गटनेते विजयराव शिंदे यांनी नामदेव विठोबा रासकर यांची शिफारस केली होती. सदर निवडीप्रसंगी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, काँग्रेसचे गटनेते विजयराव शिंदे, नगरसेवक मनोज मिसाळ, सागर सकटे, संदीप काटकर, निलेश लंगडे, सौ सीमा जाधव, सौ छाया माळी यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र थोरात, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दीपक भोसले, माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील, राजू जाधव, सागर सूर्यवंशी, सुरेश देशमुख, वैभव देसाई, महेश जाधव, दादासाहेब माळी, आनंदराव खरात, शिराज पटेल, आसिफ तांबोळी, नितीन शिंदे यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदेव रासकर यांचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, सागरेश्वर सहकारी सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम बापू कदम, भारती सहकारी बँकेचे संचालक युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांनी अभिनंदन केले. यावेळी बोलताना नामदेव रासकर म्हणाले की, आमचे नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व शांताराम बापू यांनी माझी निवड करून जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासास पात्र राहून कडेगावच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन काम करणार आहे.